राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी S M nine news Marathi या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
शिवसेना व शिवसेनेच्या सर्व पक्षांच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ आज जय भवानी चौक येथे सभा आयोजित केली असून या ठिकाणी आपल्या सर्वांचे लाडके आमदार ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील तसेच सन्माननीय व्यासपीठ व समोर बसलेले माझे बंधू भगिनीनो आणि मतदारांनो, शहाजी बापूंनी यावेळेसही मला सर्वसामान्य माणसाला नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली. मी बापूंचे मनापासून आभार मानतो. आणि सांगोला नगरपालिकेच्या इतिहासामध्ये कुठलाही पक्ष बापू एका चिन्हावरती लढला नाही, हा प्रथम इतिहास आहे की सर्व उमेदवारांचं चिन्ह धनुष्यबाण आहे. दोन हजार सोळाला ज्यावेळेस राणी माने निवडून आल्या त्यावेळेस आम्हाला मेजॉरिटी भेटली नाही. आम्हाला विरोधकांनी प्रत्येक ठराव ठरावाला आडफाटा आणून कामं हाणून पाडण्याचा प्रयत्न केला. तर यावेळेस अशी कोणतीही चूक न करता पूर्ण मे मेजॉरिटी सहित आम्हाला निवडून द्यावे अशी विनंती करतो. आणि आपल्याला तीन मतदान करायचे आहे. तीन मतदान करताना प्रत्येक धनुष्यबाण चिन्हासमोरचं बटन दाबायचं आहे आणि आम्हाला सांगोलकरांची सेवा करण्याची संधी मिळावी अशी विनंती करतो. आणि आता प्रत्येक वेळी विरोधकांचं बापू असतं की सगळे मिळून एकत्र निवडणूक करावी, बिनविरोध करावे, पण आता सगळा माल बाहेर निघणार आहे आणि दिल ते घ्या, कुणाचं नाही म्हणू नका, पण नाही कुणालाच म्हणू नका, पण दोन तारखेला मतदान करताना धनुष्यबाणाच्या समोरील बटन दाबा व प्रचंड मताने आम्हाला निवडून द्यावे अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.